तमाम आंबेडकरवादी चळवळीचे तमाम ज्येष्ठ कार्यकर्ते माझ्या माता भगिनी आपल्या सर्वांना हे कळलं की बाळासाहेब आंबेडकर यांना रात्री दोन वाजता हॉस्पिटलमध्ये भरती केलंय कारण त्यांच्या छातीमध्ये दुखत आणि दोन दिवसानंतर त्यांची अँजिओप्लास्टीची सर्जरी केली गेली ताई बसून घ्या आणि बऱ्याच लोकांना टेन्शन होतं बऱ्याच लोकांना काळजी सुद्धा होती की कसं होणार आहे बाळासाहेबांच्या तब्येतीबाबतची काळजी ही सर्वांना होती आणि अजून एक टेन्शन एक महत्त्वाचं टेन्शन आपल्या सर्वांच्या डोक्यावरती होतं की हे झालंय ते निवडणुकीच्या तोंडावरती झालंय आता प्रचाराचं काय होणार प्रचाराचं पुढे काय होणार पण बाळासाहेब आंबेडकर आपल्या सर्वांना माहिती असेल की चार दिवस हॉस्पिटलमध्ये भरती होते आणि त्याच्यानंतर सात दिवस त्यांना विश्रांती घ्यायला सांगितलेली डॉक्टरांनी सांगितलेलं प्रचाराला पडू नका आणि ह्या सात दिवसांमध्ये तुम्ही महाराष्ट्रामधला वंचित बहुजन आघाडीचा कुठलाही दोनशे अठ्याऐंशी मधला मतदारसंघ बघा तिकडे आपला अधिकृत उमेदवार असू देत किंवा पुरस्कृत उमेदवार असू देत वंचित बहुजन आघाडीचा प्रचार कुठेही कमी पडला नाही वंचित बहुजन आघाडीचा प्रचार कुठेही थंडवला नाही वंचित बहुजन आघाडीच्या प्रचाराचा जो धुराळा होता तो तसाच कायम राहिला आणि त्याच्याहून अजून जास्त जोरात पाळायला लागला कारण इकडच्या आणि त्याचं कारण सुद्धा सांगतो बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये होते घरी होते आजारी होते आपल्याला माहिती होत पण इकडच्या प्रत्येक वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी इकडच्या प्रत्येक वंचित बहुजन आघाडीच्या मतदारांनी आंबेडकरवादी कार्यकर्त्यांनी हे ठरवलं की ही लढाई वंचितांसाठी जी आहे ती चालू जरी बाळासाहेब आंबेडकरांनी केली असेल तरी ती लढाई संपून जिंकण्याची क्षमता हा इकडचा प्रत्येक आंबेडकरवादी आणि वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता ठेवला आणि इकडचा प्रत्येक वंचितचा कार्यकर्ता मीच बाळासाहेब आंबेडकर ही भूमिका घेऊन ताकदीनी जमिनीवरती उतरलेला आहे आणि हेच घडत असताना अजून एक गोष्ट घडली त्याच्या मला आपल्या सर्वांसमोर मांडायला आवडेल ते म्हणजे बाळासाहेब हॉस्पिटलमध्ये असल्याचा काही लोकांनी खूप फायदा उचलायचा प्रयत्न केला होता आपल्या सर्वांना माहितीये नांदेडमध्ये मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये ग्राउंडच्या प्रचारावरती बऱ्याच लोकांना हे वाटू लागलं होतं बऱ्याच लोकांना खुशी सुद्धा झाली होती की बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटलमध्ये आता आपला रस्ता साफ झाला आता आपल्याला इकडनं वंचितांची मनगुट पकड्यापासून कोणी थांबवणार नाही आपल्याला इकडच्या वंचितांना दाबण्यापासून कोणी थांबवणार नाही आणि ह्यांना वाटलं की इकडचे हे लोक आता मुखार सुटू शकतील आणि तीच जी प्रक्रिया इकडच्या प्रस्थापित पक्षांनी जी त्यांनी ग्राउंड वरती वापरली तीच त्यांनी प्रचाराची यंत्रणा ही सोशल मीडियावरती सुद्धा वापरली आणि त्याच पद्धतीचं आपल्याला वेगवेगळी लोक वक्ते आणि वक्तव्य करताना दिसतात एक पुण्याचे वकील आहेत त्यांनी तर सरळ असं असं म्हटलं की बाळासाहेबांनी मुद्दामून निवडणुकीच्या तोंडावरती आजारपणाचं नाटक केले कारण त्यांना सहानुभूती मिळवून लोकांची मतं होती आता तुम्ही मला सांगा आपण इतके वर्ष बाळासाहेबांना ओळखतो बाळासाहेब आता कधी करतात का किंवा दुसऱ्या बाजूला ते बाळासाहेब आंबेडकर त्यांना सहानुभूती ची गरज लागते का मतांसाठी नाही दुसरे अजून एक पाकिटमार पत्रकार आहेत मुंबईचे आपण सर्व ओळखतात त्यांना लय खोट बोलतात बारामतीकडनं दाबून पैसा घेतात आणि दिवसभर खोट बोलतात बरोबर प्रत्येक जनतेला माहिती आहे बारामतीचे अर्णब गोस्वामी म्हणतो आपण त्यांना ही आता या वक्तीनी असं म्हटलं होतं की आपण सर्वांनी बघितलं असेल की बाळासाहेबांचा एक व्हिडिओ आलेला आयसीयू मधनं की ते आपल्या सर्वांना आवाहन करत होते आरक्षणाबाबत बघितलेला या व्हिडिओच्या संदर्भात हे मुंबईचे पत्रकार हे म्हटले की बाळासाहेब आंबेडकरांना निवडणूक आयोगाने खोट बोलायची परवानगी दिली आहे का आणि अजून एक शिवसेनेचा मुंबईतला आयटम आहे रोज सकाळी भोपू सारखा वाचतो <laughs> कोणाला ऐकायचं नसतं तरी फुकटचा वाचतो त्यांनी <laughs> म्हटलं की बाळासाहेब आंबेडकरांनी आयसीयू मधनं असं कोणतंही वक्तव्य करू नये ज्यांनी त्याच्या छातीवरती ताण पडेल आपल्याला माहिती असेल की आपल्या सर्वांना त्यांच्या तब्येतीची माहिती मिळावी याच्यासाठी वंचितनी एक मेडिकल बुलेटिन सुरुवात केली होती त्याच्यावरती आपण बाळासाहेबांना आज डॉक्टरांनी काय सांगितलंय काय उपचार काय इलाज झाले त्यांची तब्येत कशी आहे हे नियमितपणे आपल्या सर्वांना माहिती पुरवत होतो आणि त्याच फेसबुकच्या किंवा ट्विटरच्या किंवा इन्स्टाग्रामच्या आपण जर त्या मेडिकल बुलेटिनचा कमेंट बॉक्स बघितला तर आपल्याला एक गोष्ट परखडपणे दिसेल की तिकडे काही लोक होती ट्रोल लोक आपण ज्यांना म्हणतो ही लोक होती त्यांचे फोटो काय राहुल गांधींचा डीपी सोनिया गांधींचा डीपी नाना पटोले मल्लिकार्जुन खरगे यांचा डीपी एका बाजूला शरद पवारांचा डीपी दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचा डीपी मशाल पंजा उतारी सगळ्याच डीपी आणि ह्यांच्या कमेंट काय हा कधी मरतोय त्यांनी लवकर मरायला पाहिजे हा लवकर मरत का नाही आणि अजून एक कमेंट होती ती म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांना पाकिट बंद झालंय भाजपकडनं म्हणून ते आयसीयू मध्ये भरती झाले तर आपण ह्यांची नीच प्रवृत्ती समजून घ्या आपण यांची विचार करण्याची मानसिकता समजून घ्या की एक माणूस जो आपल्यासाठी आयुष्यभर राबलाय आपल्यासाठी लढलाय इकडच्या वंचितांसाठी इकडच्या शोषितांसाठी जिंदगीभर उभा राहिल त्यांना पाहिजे असत तर सेटलमेंट कडून कधीच मंत्रीपद घेतलं असतं आणि उभे राहिले असते पण इकडच्या तमाम वंचितांना स्वाभिमानाने जगायला शिकवणं ही बाळासाहेब आंबेडकरांची आयुष्यभर भूमिका होती आणि आपण सर्वांनी त्यांच्या आयुष्यभराची तळमळ ही वंचितांचं आंबेडकर वाद्यांचं स्वतंत्र राजकारण आणि वंचितांची सत्ता उभी राहण्यासाठी बघितले आता ह्या परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांसाठी लढण्या आपल्या सर्वांसाठी आयुष्यभर राब राब राबलेला राब माणूस आय सीयू मध्ये जेव्हा भरती असतो तेव्हा ही लोक तिकडे अशा खाली कमेंट करतात घाणेरड्या कमेंटा करतात आणि तुम्ही एक गोष्ट समजून घ्या मी आंबेडकरांना निवडणुकीमध्ये पाडलंच होत बाबासाहेबांना मुंबईमध्ये पाडलं भंडारा गोंदियामध्ये पाडलं कोणी पाडलं काँग्रेसनी पाडलं याच लोकांनी बाळासाहेबांना आयुष्यभर अकोला काँग्रेस नाही जिंकली आयुष्यात कधी का आयुष्यामध्ये काँग्रेसला अकोला का जिंकणं शक्य नाही पण अकोला आपल्याला जिंकता नाहीये तरी बाळासाहेबांना कसं पाडायचं याच्यासाठी आयुष्यभर षडयंत्र रचलं आपल्यालाच इतिहास माहिती आपल्या नांदेडचा जेव्हा भैया साहेबांना पाडलं होतं आणि त्याच्यानंतर बाळासाहेबांना सुद्धा नांदेडमध्ये पाडलं होतं काँग्रेसचे खासदार होते आणि नंतर मंत्री होते शंकरराव चव्हाण त्यांचं एक वक्तव्य होत जेव्हा त्यांना वाटलं की बाळासाहेब आंबेडकर आहेत तेव्हा त्यांनी ते इकडच्या मराठा समाजाची आणि प्रस्थापित समाजाची चपला डोक्यावरती घेतल्या आणि ते हे म्हटलं की मी तुमच्या खेटऱ्या डोक्यावरती घेतोय पण तुम्ही महारांच्या खेटऱ्या कधी डोक्यावर घेऊ नका हे वक्तव्य शंकरराव चव्हाणांनी नांदेडच्या निवडणुकीमध्ये केलं होतं आणि ह्या परिस्थितीमध्ये त्यांनी आंबेडकरांना निवडणुकीमध्ये पाडलं त्यांनी इकडचा आंबेडकर वाद आणि आंबेडकर वादीत वाद वाद चळवळ संपवण्याचा प्रयत्न केला कित्येक तरी आपले आंबेडकरवादी तरुण असे आहेत ज्यांना आयुष्यभर कोर्ट कचेरीमध्ये फुकटच्या केसेस टाकून त्यांचे वशनाला लावून त्यांचं आयुष्य बर्बाद केलं एवढंच नाही तर आपल्या दूर एक गाव नाहीये बोंधार म्हणून तिकडे आपला एक साथीदार होता आपल्याच चळवळीतला एक भाऊ होता आपलाच वंचित बहुजन आघाडीचा का तडफदार कार्यकर्ता होता अक्षय भालेराव नाव होतं त्यांचं अक्षय भालेरावनी त्यांच्या गावामध्ये पहिल्यांदा जयंती काढली म्हणून त्या अक्षय भालेरावला जिवे मारण्याचा कट इकडच्या प्रस्थापितांनी केलाय आणि त्या लोकांनी ज्या लोकांनी अक्षय भालेरावला मारलं त्या मारेकऱ्यांना कोणी लपवलं होत मोहन अंबर्डेंनी आता काँग्रेस दक्षिणचे उमेदवार त्या लोकांना घरी लपवलं आणि त्यांनी अक्षय भालेरावला बदनाम सुद्धा केलं के की हा व्यसनी होता दारू पिऊन भांडण केली आमच्या तो लग्नाच्या मिरवणुकीवरती धावून आला पण आपल्या सर्वांना सत्य माहिती आहे अक्षय भालेरावचा मृत्यू झाला कारण त्यांनी हिंमत करून त्याच्या गावामधली पहिली जयंती काढून दाखवली <प्राणा> आणि ह्या परिस्थितीमध्ये मित्रांनो मी आपल्या सर्वांना एकच आवाहन करतो की आपण यांची प्रवृत्ती समजून घ्या यांना नुसतं आंबेडकर वाद्यांना पाडायचं नाही यांना नुसतं आंबेडकर वाद्यांना निवडणुकीत पाडायचं नाही आंबेडकर वाद संपवायचा नाही यांना नुसत्याच इकडच्या आंबेडकरवादी तरुणांना कोर्टामध्ये अडकवायचं नाही तर आज हे बघतायत की आंबे बाळासाहेब आंबेडकर कधी मरतील ह्या आशेने हे बसलेत आणि हरामखोरांना मला नुसती एकच गोष्ट सांगायची कि इतके दिवस बाळासाहेब आंबेडकरांनी आम्हाला थोडं रखून ठेवलेलं इकडच्या प्रत्येक तरुणाला विचारा पोलीस प्रशासनापेक्षा आपल्याला बाळासाहेब आंबेडकर रागवतील याची जास्त भीती वाटते वाटते की नाही बाळासाहेबांनी आपल्याला थांबून ठेवलं होतं थे। आणि थोडीशी शराफत आमच्या मध्ये आहे म्हणून तुमची आज इज्जत आहे जर औकादीवरती उतरलो ना आम्ही जर औकादीवरती उतरलो आम्ही तर या उभ्या महाराष्ट्रामध्ये असा काना खोपचा नाही राहणार जिकडे तुम्ही आमच्या लपून राहू शकता आणि मित्रांनो म्हणून मी आपल्या सर्वांना हे आवाहन करतो की ही निवडणूक या आराम धडा शिकवण्यासाठी आहे तुम्ही सर्व नांदेड तुम्ही सर्व अहमदच्या उभे आणि इकडे तुमच्याच विरुद्ध मोहन अंबर्डे भालेरावच्या मारेकरांना घरात लपवण्याचं काम केलं ते तुमच्या समोर उभे बदला घ्यायचा संधी तुमच्या हातामध्ये सांगा बदला घेणार की नाही बदला घेणार की नाही ज्या लोकांनी अक्षय भालेरावला मारलं त्यांचा मानगुट आज तुमच्या हातामध्ये तुम्हाला नुसतं त्यांचा मानगूट दाबायचा गॅस सिलेंडर दाबल्या ज्यांनी आक्षेप भालेरावला मारलं त्यांना कोणत्याही परिस्थितीत आपण नांदेड दक्षिणचा आमदार बनू देणार नाही म्हणजे नाही आणि आपण सर्व समजून घ्या आपण ह्यांच्या विरोधात लढायला लागलो तर हे आपल्याला बी टीम म्हणतात पण तुम्ही यांचं नाटक समजून घ्या की आज आपल्या विरुद्ध तिकडे मोहन आंबर्डे त्यांचेच मोठे भाऊ संतु खांबर्डे हे भाजपकडनं लोकसभेला उभे आता बीटीम कोण टीम कोण दोघ भाऊ आपल्या सर्वांना माहितीये आपल्या सर्वांना माहितीये की अशोक चव्हाण यांनी बी टीमचा आरोप वंचित बहुजन आघाडीवरती केलेला आता अशोक चव्हाण कुठे भाजप आजा। आजा। मध्ये गेले आपल्याला सर्वांना माहिती आहे की काँग्रेस अजूनही नांदेड मधली भाजपची रिमोट कंट्रोलवरती अशोक चव्हाण चालवतात चालवतात की नाही चालवत मग बी टीम कोण अशोक चव्हाण नाही अशोक चव्हाण तर चालवतात त्यांनी चालवलेली काँग्रेस यांची बी टीम आहे आज आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा की हे आपल्याला बी टीम म्हणत आले आणि हे आरोप करतात की वंचितांनी उमेदवार उभे केले म्हणून उमेदवार पडले हे कधी नाही बोलणार की त्यांचे उमेदवार पडतात कारण त्यांच्या उमेदवारामध्ये ताकद नव्हती पण ते हेच म्हणतात की वंचितनी उभे केले म्हणून वंचित म्हणून या महाविकास आघाडीचे उमेदवार पडतात पण तुम्ही नांदेड उत्तरचं उदाहरण बघा तिकडे अब्दुल सत्तार उबेद अब्दुल सत्तार उभेद काँग्रेसकडनं आणि उबाटाकडनं कोण उभे डक आता हे दोघ मित्र पक्ष आहेत एकमेकांच्या विरोधात लढत आहेत की नाही लढत लढतात आता मला सांगा थोड्याशा मतानी थोड्याशा मतानी जर डकमॅन पडल्या किंवा सत्तार साहेब पडले तर उद्या सोनिया गांधीहून उद्धव ठाकरेला बीटी म्हणणार आहे का म्हणणार आहे का सोनिया गांधी उद्धव ठाकरेला बीटी किंवा जर थोडक्याशा मतानी तुतारीची सीट पडली तर शरद पवार राहुल गांधीला बी म्हणणार आहेत का नाही आपण इकडे विरुद्ध लढलो तर ते आपल्याला बी टीम म्हणतात इकडचा त्याचबरोबर भटके विमुक्त आणि तमाम वंचित ओबीसी समूहातन येणारी लोक जर या प्रास्थापितांच्या विरुद्ध लढली तर यांना हे बी टीम म्हणतात आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या बाजूला जर मुसलमान लढले तर मुसलमानांना कटुवा म्हणतात पण हे एकत्र लढले तर यांची बरोबर मैत्रीपूर्वक लढाई असते आता ह्या मैत्रीपूर्वक लढाईवाल्यांना सांगू इच्छितो की ही मैत्रीपूर्वक लढाईची फालतूगिरी वंचित बहुजन आघाडीमध्ये चालत नाही आम्ही उतरलो तर ताकदीने उतरतो आम्ही उतरलो तर जिंकायला उतरतो आणि आम्ही उतरतो तर ह्या जिद्दीने उतरतो की आम्ही मैत्रीपूर्वक नाही समोरच्याचा सुपडा साफ करायसाठी उतरलो <laughs> आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की यावेळेस आपण आपलं मत अजून कुठे टाकू नका आपल्या सर्वांचे हक्काचे फारुखी अहमद हे नांदेड दक्षिण मधनं उपेत आपण सर्वांनी ऐकलंय की त्यांनी गेले पाच वर्ष वंचित बहुजन आघाडीची बाळासाहेबांची भूमिका इकडच्या प्रस्थापितांना ठोकून आणि दणकून सांगितलेली आहे आणि त्याचबरोबर आपण बघितलं असेल की काँग्रेसचे उमेदवार आता नाहीत लोकसभेचे जे खासदार होते त्यांचं निधन झालं ते आता आपल्यामध्ये नाहीत पण भाजपनी दुसऱ्या बाजूला त्यांचा उमेदवार बदलले काँग्रेसला त्यांचा उमेदवार बदलायला लागला पण आपला लोकसभेचा उमेदवार अविनाश दादा भोसीकर अजूनही खंबीरपणे आपल्या सर्वांचा उमेदवार चार चार महिन्याच्या आतमध्ये बदलायला लागतात आपला उमेदवार इकडे कंबर कोसून उभा आहे आणि यावेळेस खासदार बनण्याच्याच तयारीमध्ये आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो जाता जाता की वीस तारखेला आपल्याला माहिती आहे काय सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे करायची चहा बिया मस्त प्यायचा तयार व्हायचं आणि कुठे जायचं मतदानाला कुठे जायचं मतदानाला आणि मत कशावर करायचं मत कशावर करायचं मत कशावर करायचं गॅस सिलेंडर सकाळी उठून मस्त तयार होऊन पोलिंग बुथ वरती जायचं आणि धपा धप धपा धप धपा धप हे गॅस सिलेंडर वरती मतदान करायचं इतक्या जोरात धपाधप मतदान करायचं की त्या ईव्हीएम मशीननी तुम्हाला बोंबलून बोंबलून सांगितलं पाहिजे की भाई भस्कर फारुख सर और अविनाश दादा जीत गए आणि एवढच म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो की आपल्याला लढाई ही कोणत्याही परिस्थितीत जिंकायची आहे आपण सर्व ताकदीने उतरलो आणि आता ही लढाई जिंकल्याशिवाय कोणीही माघार घेणार नाही एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो आपल्या सर्वांना माझा जय भीम जय संविधान